नमस्कार, घरामध्ये पडून असलेल्या अशा प्रकारच्या जुन्या बॉक्स पासून आज आपण बनवणार आहोत सुंदर असा खूपच सोप्या पद्धतीने आकाश कंदील आणि अगदी याला तुम्हाला बनवण्यासाठी पाच मिनिट लागतील. त्यासोबत विकत काहीच घ्यायची गरज नाही, घरातीलच काही वस्तूंचा आपण वापर करणार आहोत. नक्कीच व्हिडिओ खूपच युजफुल होणार आहे, शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे बघा, आता छोट्या साईजचा माझ्याकडे बॉक्स होता. तुम्ही अगदी तुमच्या सोयीनुसार छोटा मोठा आकाश कंदील बनवायचा आहे किंवा दुसऱ्या कोणत्या आकाराचा, त्यानुसार अशा प्रकारचा एखादा बॉक्स तुमच्या जवळील घ्या. आणि माझ्याकडे हा चौकोनी आकाराचा बॉक्स होता, तर त्याचा जो वरचा भाग आहे ना तो, तो मी अशा प्रकारे कट केलेला आहे. आता योगायोगाने वरचा जो भाग आहे ना यामध्ये असे गोल छिद्र आहे, तर मी याला असंच ठेवणार आहे. तुमच्याकडे जर, अ, उ-, ओप-, वरचा जो भाग आहे तो असा पूर्ण उघडा असेल किंवा तो फाटलेला असेल तर तो तुम्ही पूर्णपणे कट करून टाका आणि खालचा देखील भाग आपल्याला अशा प्रकारे काढून टाकायचा आहे. म्हणजे दोन्ही साईडने ओपन असलेला बॉक्सही चालेल, पण एका साईडने थोडंसं ते छिद्र आहे गोल, तर मी त्याला तसंच ठेवलेलं आहे. तुम्हालाही एका साईडने बंद ठेवायचं असेल तर एका साईडने अशा प्रकारे गोल छिद्र पाडा, म्हणजे आपल्याला त्यानंतर, अ, बल्ब त्यामध्ये सोडता येतो. तर यानंतर बघा आता काय करायचं, आपल्याकडे हा बॉक्स आपण कट करून घेतला आहे खालच्या बाजूने पूर्ण, आणि त्यानंतर आपल्याला इथे घ्यायची आहे कात्री किंवा चाकू कटर आणि त्याच्या मदतीने आपण अशा प्रकारे याला कट करणार आहोत. तर यामधील आपल्याला अशी चौकट ठेवून आतमधील चौकोनी कागद पूर्णपणे कट करायचा आहे. तर बघू शकता मोजमाप असं काही घ्यायची गरज नाही, ढोबळ मानाने बनवू शकता. आणि यानंतर आता आतमधील जो चौकोनी भाग आहे ना तो मी पूर्णपणे अशा प्रकारे कट केलेला आहे. आता हेच आपल्याला बाकी ज्या तीन साईड आहेत यावरती देखील अशाच प्रकारे याला कट करून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी छोटी छोटी फ्रेम अशी ठेवून मी बाकी भाग कट केलेला आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा इथे फेविकॉल घेतलेला आहे, कोणताही ग्लू घ्या आणि त्याच्या मदतीने आपण यावरती अशा प्रकारे ग्लू लावलेला आहे. आता बघा इथे मी ग्लू लावत आहे, तुम्ही स्टेपलर मारू शकता किंवा सरळ तुम्ही ही जी फ्रेम आहे त्यावरती कलर एखादा दिला ब्रशने तरी चालतं, पण इथे कलर पेपर आपण लावत आहोत यावरती. तुम्ही कलर पेपरऐवजी पांढरा पेपर जरी लावला तरी चालतं किंवा इतर तुमच्याकडे कलरफुल कपडा असेल किंवा इतर गिफ्ट पेपर असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. अगदी आपल्याकडे सुंदर अशा, अ, कागदाच्या पिशव्या येतात डिझाईनच्या, त्या देखील तुम्ही इथे वापरल्या कट करून तरी चालतं. तर बघा अशा प्रकारे मी याला थोडं रंगीबिरंगी बनवायचं आहे म्हणून दोन प्रकारचे वेगवेगळे कागद वापरणार आहे. तर एका बाजूने मी असे दोन एकासमोर एक पिवळ्या कलरचे कागद लावले आहेत आणि आता त्यानंतर अशा दुसऱ्या ज्या साईड आहेत दोन ओपन, तर त्यावरती मी केशरी रंगाचे दोन कागद लावणार आहे. तुम्ही एकाच रंगाचा देखील याला बनवू शकता. तर आता बघा मी याला असं पूर्ण जी फ्रेम होती ना याची त्याला देखील कव्हर केलेला आहे, म्हणजे आपल्याला काही कलर द्यायला वेगळा असा वेळ जाणार नाही किंवा कलर द्यायची गरज पडणार नाही. तर व्यवस्थित आपण याला फेविकॉलच्या ग्लूच्या मदतीने सहज यावरती लावू शकतो. तर यानंतर बघा आपल्याला इथे काळ्या कलरचा पेपर घ्यायचा आहे.
मुद्दाम इथे मी काळ्या कलरचा वापरला आहे, तुम्ही निळ्या कलरचा किंवा डार्क ब्राऊन जरी वापरला तरी चालेल, पण काळ्या कलरचा पेपरमुळे कसं हे आपल्याला खूप उठून दिसणार आहे, त्यामुळे काळ्या कलरचा पेपर चौकोनी कट करून अशा प्रकारे हार्ट शेप मी यामध्ये तयार केलेला आहे. तर असे आपल्याला साधारण पाच सहा हार्ट शेप लागणार आहेत. त्याचसोबत आपल्याला अशा प्रकारे काळ्या कलरच्याच काही पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. या दिवाळीसाठी तुम्ही घरीच हा आकाश कंदील बनवा. तुम्हाला सर्वजण विचारतील की तुम्ही कुठून घेतला, एवढा सुंदर बनतो आणि कोणीच याला पाहून म्हणणार नाही की या बॉक्सपासून आपण तयार केलेला आहे. आणि त्याचसोबत आपल्या चॅनलवरती पेपर कपपासून, प्लास्टिक कपपासून, पेपर प्लेटपासून भरपूर असे काही आपण वेगवेगळे आकाश कंदील बनवलेले आहेत, ते देखील चॅनलवरती व्हिडिओज आहेत, तुम्ही बघू शकता जर बघायचे असतील तर. आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर आता बघा ही पाच रुपयाला अशा प्रकारे एक टेप येतो, चिकटपट्टी येते रंगीत, ती मी वापरली आहे. तुम्हाला जर ही वापरायची नसेल, तुमच्याकडे नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही या ठिकाणी दुसरा कलर पेपर जरी लावला तरी चालेल, म्हणजे कसं थोडं हे उठून दिसतं म्हणून, किंवा लेस एखादी असेल ती जरी लावली तरी चालेल. तर आता वरती थोडंसं मला असं हे रिकामं वाटत होतं, तर त्या ठिकाणी देखील मी ही टेपच अशा प्रकारे लावत आहे. जसं की मी म्हणलं तुमच्या सोयीनुसार तुमच्याकडे ज्या वस्तू उपलब्ध आहेत त्यानुसार तुम्ही याला सजवू शकता, असं काही नाही की हेच वापरायला पाहिजे. आता बघा वरचा भाग देखील मी असा व्यवस्थित कव्हर केलेला आहे. आता आपल्याला जे आपण हार्ट शेप ब्लॅक कलरचे काळ्या कलरचे तयार केले होते ना ते घ्यायचे आहेत आणि ग्लूच्या मदतीने अशा प्रकारे चिटकवायचे आहेत. आता मी ते हार्ट शेप बनवला आहे, तुम्ही फुलांचा आकार देऊ शकता, दिव्याचा आकार देऊ शकता किंवा इतर काही आकार जरी दिले तरी चालतं, किंवा नाही आकार तुम्हाला इथे लावायचे तरी चालेल, काहीच हरकत नाही. ही एक सुंदर डिझाईन दिसते यामध्ये बल्ब सोडल्यानंतर, म्हणून मी अशी डिझाईन तयार केलेली आहे. या मोठ्या हार्ट जे तुम्हाला जर दोन तीन छोटे छोटे हार्ट लावायचे असतील तर ते देखील तुम्ही करू शकता, अगदी तुमच्यानुसार आवडीनुसार डिझाईन बदलू शकता. आता बघा हे बाकी जे हार्ट आहेत ना ते देखील याच पद्धतीने आपण बाकी चारही भागावरती अशा प्रकारे लावून घेणार आहोत. खूप सोपं आहे याला बनवणं, पाच मिनिटापेक्षा जास्त वेळही लागत नाही आणि घरामध्ये असे भरपूर बॉक्स असतात, त्याचा खूप छान आपल्याला रियूज करता येतो. आजकाल बाजारामध्ये खूप महाग सर्व वस्तू झालेल्या आहेत, तर टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवून भरपूर पैसे वाचवता येतात आणि हाताने काही घरामध्ये बनवलं त्याची मजाच वेगळी असते. तर आता सर्व आपण हार्ट चिटकवलेले आहेत. त्यानंतर आपल्याला अजून एक कलर पेपर लागणार आहे. जसं की मी म्हणलं कलर पेपरऐवजी तुम्ही कोणताही गिफ्ट पेपर, इतर पेपर बॅग असं काही वापरू शकता किंवा पांढरा सरळ पेपर वापरला तरी चालेल. याला आपल्याला अशा प्रकारे कट करायचा आहे. तर बघू शकता वरती थोडी जागा सोडून खालून मी अशा अर्ध्या अर्ध्या इंचवर एक एक इंचवर पट्ट्या कट करून घेत आहे. अगदी लहान मुलं देखील या आकाशकंदीलला बनवू शकतील, एवढं छान सोपं आहे. आणि असं काही मुलांना गुंतवलं किंवा आपण बनवत बसलं की मुलंही मोबाईलपासून थोडे दूर राहतात, आपल्यालाही परिवारासोबत थोडा वेळ मिळतो आणि नक्कीच सणावारांचा अर्थच असतो की परिवारासोबत वेळ घालवणे, आनंद साजरा करणे. तर नक्कीच तुम्ही पण अशा प्रकारे घरी बनवा काही वस्तू, जेणेकरून तुम्हालाही खूप मज्जा येईल. तर आता बघा या खाली मी अशा प्रकारे या ब्लू कलरच्या पट्ट्या लावलेल्या आहेत आणि खूपच सोप्या पद्धतीने याला आपल्याला लावता येतं. आता इथे माझ्याकडे काही गोंडे आहेत, तुमच्याकडे नसतील तर तुम्ही लेस लावा, नाही लावलं काही तरी चालेल, सिंपल प्लेन जरी ठेवलं तरी चांगलं दिसतं. आता इथे मी ग्लूच्या मदतीने अशा प्रकारे जे गोंडे आहेत ना कलरफुल ते यावरती असे लावून घेत आहे. जसं तुमच्याकडे पेपर प्लेट आहेत ज्या की समोरून थोड्याशा सिल्वर कलरच्या असतात, तर त्याला देखील कट करून सुंदर अशी फुलं तुम्हाला तयार करता येतील, जे की तुम्ही या ठिकाणी वापरू शकता सजावटीसाठी. बऱ्याच वेळा साडीची कोणत्या ओढणीची लेस असते, रंगीत कपडा असतो, तो देखील तुम्ही या ठिकाणी लावू शकता. आता वरती भाग असा थोडा मला खाली वाटत होता, रिकामा वाटत होता, त्याला देखील मी थोडंसं सजवावं म्हणून हे गोंडेच माझ्याकडे होते शिल्लक, तर ते देखील मी यावरती असे लावत आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. बॉक्सला दोन छिद्र पाडून दोरी अडकवण्यासाठी मी ते हे तयार केलेलं आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये आपण बल्ब सोडणार आहोत. तुम्ही जर वरचा भाग पूर्ण कट केला असेल ना तर काहीच हरकत नाही, बल्ब त्यामध्ये सोडायचा आणि बांधलेल्या दोरीला वायर अडकवायचं, म्हणजे ते बल्ब खाली पडत नाही. आता आपण याचा रात्री कसं हे दिसतं ते बघूयात आणि खूपच सुंदर हा आकाश कंदील दिसतो. आणि बघू शकता आपल्या घरासमोर या दिवाळीमध्ये हा आकाश कंदील किती सुंदर दिसणार आहे, किती छान पूर्ण ते हार्ट लावलेले अगदी उठून यावरती आलेले आहेत. तुम्हाला हा आकाश कंदील कसा वाटला मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. अगदी याला पाहून कोणीच म्हणणार नाही जुन्या बॉक्स पासून आपण याला घरीच तयार केलेला आहे. तुम्ही पण बनवा, तुमच्या मित्रपरिवारासोबतही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा आकाश कंदील कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you, धन्यवाद.